या क्षणाची एक महत्त्वाची बातमी, तुम्ही जर मध्य रेल्वेनं प्रवास करणार असाल तर आधी बातमी बघा, कारण मध्य रेल्वेची वाहतूक ठप्प आहे. घाटकोपर ते विक्रोळी या दरम्यान तांत्रिक बिघाड झालेला आहे आणि त्याच्यामुळे मध्य रेल्वेवरच्या रेल्वे वाहतुकीवर आता परिणाम झालेला आहे असं समजतंय. घाटकोपर ते विक्रोळी या स्थानकादरम्यान तांत्रिक बिघाड झालेला आहे असं समजतंय आणि त्याच्यामुळे मध्य रेल्वेची वाहतूक सध्या ठप्प आहे. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवरून ठाण्याच्या दिशेनं जाणारी वाहतूक ठप्प आहे. तांत्रिक बिघाडामुळे ठाण्याकडे जाणारी डाऊन मार्गिका बंद आहे. सकाळच्या सुमारास कामावर जाणाऱ्या चाकरमानांचे आता हाल होणार आहेत. विक्रोळी कांजूरमार्ग दरम्यान तांत्रिक बिघाड झालाय. आणखी तपशील घेऊयात प्रतिनिधी धनंजय दळवी यांच्याकडून. धनंजय, नेमका कुठल्या स्थानकादरम्यान प्रॉब्लेम झालेला आहे आणि तो सुटायला साधारण किती वेळ जाईल? पुन्हा एकदा रेल्वे वाहतूक पूर्ववत व्हायला किती वेळ जाईल?
आपण जर पाहिलं तर विक्रोळी कांजूरमार्ग स्थानकादरम्यान हा तांत्रिक बिघाड झालेला आहे आणि त्यामुळे डाऊन मार्गिका जी आहे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ते ठाण्याच्या दिशेने जाणारी ती काही काळासाठी तात्पुरती बंद करण्यात आलेली आहे. त्यामुळे ज्या काही या डाऊन मार्गावरच्या गाड्या आहेत, स्लो मार्गिकेवरच्या ज्या गाड्या आहेत त्या जलद मार्गावर वळविण्यात आलेल्या आहेत आणि त्यामुळे आता पुढील वाहतूक जी आहे ती जोपर्यंत हे दुरुस्तीचं काम सुरू असेल तोपर्यंत ती जलद मार्गावरून सुरू राहील असं मध्य रेल्वेकडून कळवण्यात आलेलं आहे. त्यामुळे सध्या हा तांत्रिक बिघाड सोडवण्यासाठी मध्य रेल्वे सध्या प्रयत्नशील आहे आणि लवकरात लवकर हा तांत्रिक बिघाड सोडवण्याचं काम सध्या मध्य रेल्वेकडून केलं जातं. पण तात्पुरत्या स्वरूपात सध्या जर आपण पाहिलं तर ही वाहतूक जी आहे ती ठप्प झालेली आपल्याला पाहायला मिळते आणि सकाळी चाकरमानी जे आहेत ते कामावर जायला निघालेले असताना हा सगळा तांत्रिक बिघाड झाल्यामुळे गोंधळ जो आहे तो एकंदरीत झालेला आपल्याला पाहायला मिळतो. एकीकडे सीएनजीच्या अपुऱ्या पुरवठ्यामुळे झालेली मुंबईकरांची तारांबळ आणि दुसरीकडे आता सकाळी हा मध्य रेल्वेचा झालेला खोळंबा यामुळे अगदीच मुंबईतले जे चाकरमानी आहेत त्यांची संपूर्ण तारांबळ उडालेली आपल्याला पाहायला मिळते. आता नेमका किती वेळ लागतो हा सगळा तांत्रिक बिघाड सोडवायला ते सुद्धा पाहणं महत्वाचं असेल, पण लवकरात लवकर हा तांत्रिक बिघाड सोडवला जाईल.
जी निश्चित. जी अगदी धनंजय, त्याच्यामुळे पुढचा तपशील तुमच्याकडून घेऊ.